नमस्कार मित्रांनो, तर लवकरच आपल्याला कलर्स मराठीवरती बिग बॉस मराठी हा बघायला भेटणार आहे आणि होस्ट करणार आहेत रितेश देशमुख. हो, रितेश देशमुख हे ह्या वर्षी करणार आहेत बिग बॉस मराठी पाच याचं होस्ट करणार आहेत ते. आणि आत्ताच प्रोमो आलेला आहे आणि लवकरच येणार आहे बिग बॉस मराठी, कलर्सवरतीच येणार आहे. तर महेश मांजरेकर जे आहेत ते नाही करणार आहे होस्ट यावर्षी. त्यांनी केलेला आहे पहिला, दुसरा आणि चौथा सीझन जो आहे तो होस्ट केलेला आहे महेश मांजरेकर यांनी. तर आता करणार आहेत रितेश देशमुख आणि ते आत्ता बोलले पण आहेत की मी माझ्या स्टाईलमध्ये करणार आहे. तर कसे करतील बरं ते आता होस्ट, तेच बघायला का तेच बघायला खूपच मजा येणार आहे. म्हणजे काय करतील ते, वेगळं असं काहीतरी असणारच आहे, थीम काहीतरी वेगळी असणार आहे. घरात सदस्य कोण येतील, काय येतील, हे का हे खूपच म्हणजे बघायला महत्त्वाचं आहे. कोण कोण असणार आहे, गौतमी पाटील हिचंसुद्धा नाव येतं आहे समोर. गौतमी पाटील तर सर्वांना माहीतच आहे कोण आहे, कशी आहे ते. तर लवकरच गौतमी पाटीलसुद्धा येईल बहुतेक असं वाटतंय. तर मित्रांनो, कोण येतंय, काय येतंय हे बघायला खूपच मजा येणार आहे. तर बिग बॉस मराठी बहुतेक जुलै महिन्याच्या एंडला येऊ शकतोय असं वाटतंय, क्योंकि रितेश सर जे आहेत ते त्यांच्या कोणत्या तरी मूव्हीचं शूटिंग चालू आहे, त्यामुळे थोडंसं लेट झालेलं आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहेत बरा मराठी बिग बॉस बघण्यासाठी, कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण लवकरच पुन्हा भेटूया नवीन प्रोमोसोबत आणि कोण कोण सदस्य येतात आहे ते पण आपण लवकरच बघू. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.